न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
भारतीय संविधान संविधानाबाबत जनजागृती करण्यासाठी आणि आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने देशभरात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे संविधान, भारताची राज्यघटना हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. हा दस्तऐवज मूलभूत राजकीय संहिता, संरचना, कार्यपद्धती, अधिकार आणि सरकारी संस्थांची कर्तव्ये आणि संविधान दिन साजरा केला जातो. भारतीय संविधानाचा स्वीकार ज्या दिवशी केला गेला तो दिवस म्हणजे सव्वीस नोव्हेंबर. दरवर्षी हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस राष्ट्रीय कायदा दिन म्हणून पण ओळखला जातो. स्वतंत्र भारताचे संविधान हे दूरदृष्टीच्या अभ्यासू, व्यासंगी अशा लोकप्रतिनिधींनी घटना समितीत सखोल आणि सांगोपांग चर्चा करून तयार केले असून ते स्वतंत्र भारताच्या ध्येयवादाचे निदर्शक आहे. संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पूर्ण होऊन त्याचा स्वीकार करण्यात आला. यानंतर एक वर्षांनी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना लागू करण्यात आली होती. सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदना म्हणून करण्यात आली. तदनंतर सर्वप्रथम संविधान पुस्तकाचे पूजन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, डॉक्टर नचिकेत नाईक, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांनी केले. त्यानंतर संविधानाचे पुस्तकाचे पूजन डॉक्टर प्राध्यापक दीपक जयस्वाल, मंगेश येवले, विजय तिजवीज, प्रेमेंद्र पाटील, दर्शन ढोले, वामन अहिरे, सुनील वाघ, नत्तू अहिरे, जितेंद्र अहिरे, चुनीलाल पवार, योगेश साळवे, मनोज बोरसे, प्रदीप आखाडे, मधु अहिरे, मतीन शेख, खालराम लोहार यांनी केले. तसेच उपस्थित मान्यवरांनी हात पुढे करून संविधान पुस्तिकेचे वाचन केले. तसेच माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांनी संविधान पुस्तिकेचे महत्त्व सांगून आपले मनोगत व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.
सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला होगा वो मुकद्दर से मिला होगा, मुझे मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. तर या संविधानाच्या दिनाच्या निमित्ताने आपण सर्व उपस्थित सर्व समाज बांधव, सर्व प्रतिष्ठित नागरिक, आपण उद्देशिकाचे पठण करून हा संकल्प करायचा आहे की हा संविधान, संविधानाने जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, संविधानाने कर्तव्य सुद्धा सांगितलेले आहेत, पण खऱ्या अर्थाने त्या संविधानाची अंमलबजावणी कशा पद्धतीने व्हायला पाहिजे आणि संविधानानुसारच हा देश चालला पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वांनी एक सैनिक म्हणून आपण ते कार्य केलं पाहिजे. आणि संविधान जर वाचेल तर आपण सर्वजण सुरक्षित राहणार आहेत, आपले अधिकार सुरक्षित राहणार आहेत. त्यासाठी आपण या दिवशी एक संकल्प करूया आणि मी जी प्रतिज्ञा आपण घेणार आहोत त्या प्रतिज्ञेसाठी आपण हात समोर करून ती प्रतिज्ञा घ्यायची. अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो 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 अरहतो सम्मा संबुद्धस्स. सामूहिक सामूहिक म्हणा, माझ्यासोबत म्हणा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.